Shrawan Somwar हा श्रावण महिन्यातील सोमवारचा दिवस आहे. श्रावण महिन्यातील सोमवार याचे भगवान शिवाच्या पूजेसाठी विशेष महत्त्व मानले जाते. सतीने तिचे पिता दक्षाच्या घरी योग्य शक्तीने शरीराचा त्याग केला होता. त्याआधी देवी सतीने शंकराला प्रत्येक जन्मात पती स्वरूपात मिळण्याचा प्रण केला होता. देवी सतीने त्यांच्या दुसऱ्या जन्मात पार्वती असे नाव घेऊन राजा हिमाचल आणि राणी मैना यांच्या घरात मुलीच्या रूपात जन्म घेतला. पार्वतीने श्रावण महिन्यात निराहार राहून कठोर व्रत करून महादेवाला प्रसन्न केले व विवाह केला. त्यानंतर महादेवाला श्रावण महिना विशेष झाला. त्यामुळेच श्रावण महिन्यात कुमारिका सुयोग्य वरप्राप्तीसाठी व्रत करतात. श्रावण महिन्यातील श्रावणी सोमवार आणि कोणत्या धान्यांची वाहावी शिवमूठ समजून घेऊया. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. मी सौ अर्चनाताई सोनार, योग गुरु, वृत्त संपादक, Rugved suwarna warta. प्रत्येक श्रावण सोमवारी वेगवेगळ्या धान्यांची शिवमूठ अर्पण केली जाते. याचे काय महत्त्व आहे हे जाणून घेऊया. दिनेश येवले, मुख्य संपादक, Rugved suwarna warta यांनी संग्रहित केलेली माहिती. श्रावण महिन्यात 4 सोमवारांना भगवान शंकराची पूजा विशेष महत्त्वाची आहे. प्रत्येक सोमवारी तांदूळ, तीळ, मूग आणि जव यापैकी एक धान्य शिवलिंगावरती अर्पण केले जाते. शिवमूठ वाहिल्याने मनोकामना पूर्ण होतात, धनधान्य वाढते आणि जीवनात सुखसमृद्धी मिळते. श्रावण हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र महिना असून यातील प्रत्येक सोमवार म्हणजेच श्रावणी सोमवार भगवान शंकराच्या भक्तीत समर्पित आहे. या दिवशी भक्त उपवास, पूजा आणि शिवमूठ अर्पण करतात. शिवमूठ ही परंपरा प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्यांची पूर्ण केली जाते. जसे की पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या तीळ, तिसऱ्याला मूग आणि चौथ्याला जव. ही धान्ये शिवलिंगावरती आणि केल्याने धनधान्यांची समृद्धी, मनोकामना पूर्ती आणि आध्यात्मिक शक्ती मिळते अशी श्रद्धा आहे. आज श्रावणी सोमवाराचे महत्त्व, पूजाविधी. श्रावण महिना हा भगवान शिवाला समर्पित असतो. या काळात प्रत्येक सोमवारी भगवान शिवाची मनोभावे पूजा केली जाते आणि अधिक जी आर्थिक समस्या आहे ह्या कमी होतात. प्रत्येक सोमवारी शिवलिंगावरती शिवमूठ अर्पण करणे शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार शिवलिंगावर मुठभर धान्य अर्पण केले जाते. यामुळे घरात सुखशांती, समृद्धी नांदते. शिवमूठ कशी अर्पण करावी? श्रावण सोमवारी शिवमूठ अर्पण करताना सर्वात आधी देवाजवळ दिवा लावावा. नंतर महादेवाला भस्म अर्पण करावे. शिवलिंगावर कापसाचे वस्त्र अर्पण करावे. यानंतर महादेवाला प्रिय असलेल्या गोष्टी अर्पण कराव्यात, म्हणजेच बेलाचे पान, धोत्र्याचे फूल, रुईची पानं, गोकर्णाची फुलं, शमीची पानं अर्पण करावी. सर्वात आधी बेलाचे पान अर्पण करावे. नंतर एक एक सर्व वाहावे, नैवेद्य दाखवावा. नंतर उजव्या हातात शिवमूठ घेऊन त्यावर थोडे पाणी घ्यावे आणि ती 3 वेळा शिवमूठ अर्पण करावी. यानंतर महादेवाची आरती करावी. श्रावण सोमवाराचे आता महत्त्व पाहूया.
सोमवार हा भगवान शंकराचा समर्पित आहे. यामुळे श्रावणी सोमवाराला खूप महत्त्व आहे. या दिवशी अनेक शिवभक्त उपवास करतात, भगवान शंकराची मनोभावे पूजा करतात. हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात अनेक सण देखील साजरे केले जातात. पुढील गोष्टी करणे टाळा. श्रावणी सोमवारी काळे कपडे घालू नका. मांसाहार आणि मद्यपान करू नका. मोठ्यांचा अनादर करू नका. महादेवाला तुळशीची पानं करू नका. श्रावणी सोमवार म्हणजे काय? श्रावण महिन्यातील सोमवारांना भगवान शंकराची पूजा आणि उपवास करून शिवमूठ वाहण्याची परंपरा आहे. श्रावणी सोमवार म्हणजे काय? तर श्रावण महिन्यातील सोमवारांना भगवान शंकराची पूजा आणि उपवास करून शिवमूठ वाहण्याची परंपरा आहे. शिवमूठ वाहिल्याने मनशांती, धनधान्याची समृद्धी मिळते, आध्यात्मिक प्रगती मिळते अशी श्रद्धा आहे. सदर माहिती फक्त सामान्य माहितीसाठी आहे. सुवर्ण वार्ता समूह अशा कोणत्याही गोष्टींची पुष्टी करत नाही. अधिक तपशिलासाठी तुम्ही तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेऊ शकता. आपणास आजची माहिती कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रत्येक हिंदू सणांची माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. हर हर महादेव. ओम नमः शिवाय.